जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे शनि अमावस्या निमित्त नंदुरबार जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र श्री शनी महाराज मंदिर शनिमांडळ येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या संपूर्ण परिवारासह शनी महाराजांचे दर्शन घेतले. जिल्ह्यात अन राज्यात नागरिकांना सुख शांती लाभो, येणारे नवीन वर्ष भरभराटीचे जावो, अशी शनी महाराज चरणी प्रार्थना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. याप्रसंगी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, दीपक पाटील, प्रवीण पाटील, उपसरपंच डॉक्टर मनोज राजपूत, बापू पाटील, छोटू पाटील आदी उपस्थित होते. तसेच आज शनि अमावस्या निमित्त नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील प्रसिद्ध अशा तीर्थक्षेत्र लाभलेल्या शनेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी जिल्ह्यातील व तालुक्यातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मंगलम भगवान शनिदेव मंगलम सूर्यसुतं मंगलम कालाग्नि रूपाय सर्व भयदा.